रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न आपल्या सरकारनं मनापासून लावून धरला चोवीस तास अहोरात्र काम करणारी एक व्यवस्था कामाला लावली आहे जिथे आरक्षण टिकावं यासाठी अविश्रांत मेहनत घेते आहे मराठा समाजाच्या पंचाहत्तर विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्तीचा लाभ व एकवीस कोटी रुपयांची तरतूद डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह योजनेअंतर्गत तीन लाख एकोणऐंशी हजार तीनशे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांना एक हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपये राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत सतरा लाख चोपन्न हजार चारशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणासाठी नऊ हजार दोनशे बासष्ट कोटी रुपये मंजूर रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास महाराष्ट्रातील नंबर वन टी व्ही चॅनल आवाज टी व्ही आवाज आपल्या सर्वांचा बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण पेटले वकील व महिला बालकल्याण समिती पुढे सरसावल्यात बदलापूर येथील आदर्श विद्या मंदिर शाळेतील विद्यार्थिनींशी लैंगिक अत्याचार प्रकरण हे अधिकच चिघळले संतप्त पालकांनी वीस ऑगस्ट रोजी बदलापूर बंदची हाक दिली होती त्याला जनतेतूनही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला त्यानंतर काही पालकांनी शाळेच्या इमारतीची तोडमोड केली त्याचवेळी इतर हजारो नागरिकांनी बदलापूर रेल्वे स्थानकात चक्क आठ तास आंदोलन केले हे प्रकरण पोलिसांना हाताळता आले नाही त्यामुळे चिघळलेले प्रकरण शांत करण्यासाठी या हजारो नागरिकांवर पोलिसांनी अमानुष लाठीमार केला त्यात महिला पालकांनाही बेदम मारण्यात आले दरम्यान पीडित तरुणींना न्याय मिळवून देण्यासाठी इंडियन लिगल प्रोफेशनल असोसिएशन या वकील संघटनासह महिला व बालकल्याण समिती पुढे सरसावल्या आहेत नेमका काय प्रकार आहे हे जाणून घेण्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला एक आढावा बघूयात एक खास रिपोर्ट। जय जिजाऊ जय शिवराय भीम मी ॲडव्होकेट प्रतीक चंद्रकांत मोहिते इंडियन लीगल प्रोफेशनल असोसिएशन या राष्ट्रव्यापी वकील संघटनेचा कोकण संपर्क प्रमुख मी या ठिकाणी प्रथमता या बदलापूर या ठिकाणी जी घटना घडली त्या दोन चिमुकल्या चार वर्षाच्या मुलींवरती जो शारीरिक अत्याचार झाला ही अतिशय निंदनीय आणि वेदनादायी घटना बदलापूरमध्ये घडलेली आहे या घटनेचा मी माझ्या राष्ट्रव्यापी वकील संघटनेच्या वतीने प्रथमता या ठिकाणी जाहीर निषेध करतो त्याचप्रमाणे ही जी घटना घडलेली आहे आणि या घटनेचा जो गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला वाचवण्यासाठी किंवा त्याच्यावरती एफ आय आर दाखल होण्यासाठी बरीचशी दिरंगाई झालेली आहे त्याचप्रमाणे या घटनेच्या मागे जे कोणी घटनेच्या मागे या त्यांना त्या आरोपीला त्या वाचवण्यासाठी जे प्रयत्न करणारे लोक असतील त्या सर्वांना या शिक्षा झाली पाहिजे आणि ती कठोर का कठोर का नुकत्याच कलकत्तामध्ये बलात्कार प्रकरण ताजा असतानाच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विभागामध्ये महिला व लैंगिक अत्याचाराच्या घटना घडत आहेत अशातच बदलापूर मध्ये सुद्धा या घटनेला उद्रेक झाला आणि पालक वर्गाने दगडफेक शाळेची मोडतोड पोलिसांवरती लाठी दगडफेक आणि पोलिसांनी लाठीचार्ज करून जमावाला पांगोपा पांग केली या पार्श्वभूमीवरती नेमकं काय घडलं हे अजूनपर्यंत समाजामध्ये त्याची माहिती नसल्यामुळं आपण बालकल्याण महिला विभागाच्या अध्यक्षा राणी बैसाने यांनी घेतलेल्या आढावावरती आपण बोलणार आहोत काल बदलापूर मध्ये जी घटना झाली त्या घटनेच्या संदर्भामध्ये आपण तिथे जाऊन पडताळणी पाहणी केली नेमका काय प्रकार झाला आमच्या चॅनलला सांगा नमस्कार मी राणी बैसानी बालकल्याण समिती ठाणे जिल्हा अध्यक्ष सोळा तारखेला बालकल्याण समितीला म्हणजे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बालकल्याण समितीच्या निदर्शनासारखं डी सी पी यांच्या माध्यमातून की बदलापूरला आदर्श शाळेमध्ये अशा पद्धतीचा लैंगिक अत्याचार दोन मुलींवर घडलेला आहे त्या अनुषंगाने डी सी पी यांना मार्गदर्शन करून पुन्हा दाखल करून देण्याचे निर्देश देण्यात आले होते बालकल्याण समितीमार्फत बालकल त्यानंतर डिस कल्याण समिती डिसिप्ल यांच्या संपर्कात कंटिन्यू होती पालकांशी संपर्क करणार असेल मुलींना काउन्सिलिंग करणं असेल पालकांना काउन्सिलिंग करणं असेल ही सगळी प्रक्रिया एकोणीस तारखेपर्यंत चालू होती एकोणीसला मुलीचं मेडिकल झालं असं मला समजलं पण वीस तारखेला अचानक अशा पद्धतीचा उद्रेक बदलापूरमध्ये असा घडला तर मुलींना इथे पोलिसांना प्रोड्यूस करणं शक्य नसल्या कारणाने बालकल्याण समिती स्वतः मुलींच्या घरी जाऊन पोलीस स्टेशन मुलींच्या घरी भेटी बेट, भेटीसाठी दिल्या मुलींची तब्येतीची चौकशी केली पालकांना किंवा के मुलींना मार्गदर्शन किंवा काउन्सिलिंग करण्याचं जे काम होतं ते बालकल्याण समितीने केलेलं आहे त्याच पद्धतीने सांगण्याचं अजून एक मुख्य कारण म्हणजे मुलगी आत्ता स्टेबल आहे एका मुलीशी आम्ही भेटलो दुसऱ्या मुलीशी भेट होऊ शकेल कारण तिला ताप आहे असं कळलं होतं तसं बघायला गेलं तर मुलींची परिस्थिती जी आहे ती एकदम व्यवस्थित आहे फक्त नागरिकांना एक आव्हान आहे की सत्य परिस्थिती न जाणता अफवांवर विश्वास ठेवून अशा पद्धतीचा उद्रेक करून सामान्य जनजीवन विस्कळीत करू नये जी काही सत्यता आहे ती सत्यता जाणून घेऊन त्यानंतर पुढची जी कारवाई आहे ते पोलिसही करतात आणि त्याचप्रमाणे कालचं आम्ही सांगायचं झालं तर काल आम्ही पोलीस स्टेशनला विझिट दिल्यानंतर पायकांना विजिट भेट दिल्या त्यानंतर मंत्री महोदय शिक्षण मंत्री महोदय दीपक केसरकर बालक आयोगाच्या सुशिबाईन शहा येहिमा चव्हाण आणि संस्था चालक म्हणजे आदर्श शाळेमध्ये आमची मिटिंग झाली त्याच्यामध्ये सगळ्या प्रकरणाची कशा पद्धतीने चौकशी लावायची आहे किंवा जे जे याच्यामध्ये ह्या कारवाईमध्ये ज्यांनी दिरंगाई केली आहे त्यांच्यावर कशा पद्धतीने कारवाई केली जाईल या पद्धतीची चर्चा झाली आहे त्याच पद्धतीने प्रत्येकाची भूमिका काय काय होती या सगळ्या गोष्टीमध्ये तर ते सर्व मंत्री महोदय शिक्षण मंत्री महोदय दीपक केसरकर यांनी जाणून घेतला आणि त्या पद्धतीचे निर्देश त्यांनी काल दिलेले आहेत आणि मुली लवकरात लवकर सुरुवातीच्या समोर येऊन सत्य परिस्थिती आम्ही जाणून घेऊन जर मुलींना कौन्सिलिंगची आवश्यकता असेल किंवा अजून काही कलमवाढ करायची असतील तर त्या पद्धतीचे निर्देश त्यांना दिलेले आहेत तर हे होतात राणी बैसाने महिला व बालकल्याण विभागाच्या अध्यक्ष आहेत यांनी मुलीच्या मुलीच्या घरी जाऊन भेटून संस्थापकांशी भेटून सविस्तर आढावा घेतलेला आहे आणि नागरिकांना आवाहन केलेलं आहे की आपण जर अशा घटना घडत असतील तर त्वरित महिला व बालकल्याण विभागाशी संपर्क साधून या घटनेला उजागर करावं आवाज न्यूज साठी सुरेश जगताप बदलापूर घडामोडींसाठी आवाज टीव्हीला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा